You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ए टी व्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या चौथ्या फेरीचा अधिकृत निकाल आत्ताच ए टी व्हीच्या हाती आलेला आहे. अधिकृत निकालाप्रमाणे डॉक्टर सुजय विखे यांना चोवीस हजार सहाशे सदुसष्ट मते मिळालेली आहे चौथ्या फेरीला आणि अधिकृत हा निकाल आहे. आणि निलेश लंके यांना एकवीस हजार सातशे बहात्तर मते मिळालेली आहे. म्हणजे एकूणच आतापर्यंत डॉक्टर सुजय विखे यांना एक लाख पाच हजार तीनशे सहा मते मिळालेली आहे आणि निलेश लंके यांना शहाण्णव हजार तीनशे शहाण्णव मते आतापर्यंत चौथ्या फेरीपर्यंत मिळालेली आहे. म्हणजे एकूणच आठ हजार एकशे दहा चा आधी सुजय विखे यांना चौथ्या फेरीपर्यंत मिळालेली आहे. आमच्या प्रत्येक खात्रीदायक बातमीसाठी पाहत राहा A T V news Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.